नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे एफ सी रोडपाशी. तर कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हां.
हो मॅडम, तुम्ही ते डिटेल्स पाठवले ते बघितले मी. अ, पण तुम्ही त्याच्यामध्ये लिहिले की अनुभवी पाहिजे तुम्हाला.
हां.
तर जर तुम्ही
हां, म्हणजे म्हणजे अनुभवी म्हणजे काहीतरी आधी म्हणजे अगदी बाळाचे असं नाही, पण काहीतरी ब- म्हणजे कामाचा अनुभव पाहिजे ना, कारण का अगदी धुणं भांड करणारी बाई बाळ सांभाळायला आली तर कसं चालेल? अशा ह्याने म्हणलं मी.
नाही नाही, तशी नाही देणार मी तुम्हाला.
हां.
अनुभवीच असते, पण तीस पस्तीस वयाची असेल आणि जर तुम्हाला जास्त अनुभवी पाहिजे तर मग वयस्कर असेल ते.
हां. हां, हां. नाही नाही, तसं तसंच हवं, तीस पस्तीस मधलीच हवी आहे.
हं.
अ, पण फक्त कधी कधी काही जणांना कामाची गरज असते, पण आधी त्यांनी अशी धुणं भांड्याची वगैरे कामं केलेली असतात.
अच्छा.
मग त्यांना अगदीच शिकव म्हणजे पहिल्यापासून शिकवायला लागतं ना, की असं नाही असं करायचं.
हां, हां, हां.
सो तशा याने फक्त नको असं म्हणून अनुभवी, बाकी काही नाही.
अच्छा. नाही, अनुभवी भेटेल आणि ते ड्युटी टाईम टाकले तुम्ही दहा ते आठ वाजेपर्यंत.
हो.
तर आठ वाजेपर्यंत बघेल, जर भेटली तर तशी घेऊन येईल किंवा जास्त करून आमच्याकडे कसं आहे, नऊ नऊ ते सात पर्यंत असते.
हो.
लास्ट सात पर्यंत काम करते.
अ, जरा बघा ना थोडं, म्हणून मी दहाचं टायमिंग दिलंय, कारण का प्रॉब्लेम कसा आहे, आता माझं बाळ छोटं आहे ना, त्याच्यामुळे ती दहा पर्यंत ती स्वतःच झोपलेली असते.
हं, हं. अच्छा.
म्हणून मला आता लवकरची अशी नकोय, नाही तर नंतर मला बारा तासांसाठीच हवी आहे. पण आत्ताला सुरुवातीला ठीक आहे. काम ॲज सच जास्त काही नसतं. किती दोन तास खेळते, दोन तास झोपते. त्याच्यामुळे अ, म्हणून दहा ते आठ, बाकी काही नाही.
ठीक आहे, बघते तशी दहा ते आठ मी आणि बाळाच्या रिलेटेड तर सगळी कामं करेल.
हां हां.
बाकी वरची कामं म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा जी नॉर्मल जे बेडशीट वगैरे बदलणं ती कामं करेल.
हो. बरोबर बरोबर बरोबर. हो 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 हो, हां हां, तसलंच हे बघा, बाकी स्वयंपाकाला कारण का वेगळ्या अ, मावशी आहेत, त्याच्यानंतर बाकीची अ, साफसफाई करायला वेगळ्या मावशी आहेत.
हं.
त्याच्यामुळे ते काय तिला करायला लागणार नाही.
हं.
पण ही जी किरकोळ कामं जेव्हा बाळ झोपलेलं असेल तेव्हा ते कपड्यांच्या घड्या वगैरे घालणं ही असली बेसिक कामं करावी लागतील तिला, बस, बाकी काही नाही.
हं, हं. अच्छा. ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
हां हां.
बघते मी आणि तुम्हाला फोन करते.
हा, मी तुम्हाला मराठीत एवढ्यासाठी हा मी तुम्हाला मराठीत एवढ्यासाठी पाठवलं की अ, बऱ्याच वेळेला इंग्लिशमध्ये समजत नाही ना, त्याच्यामुळे अ, म्हणून मी तुम्हाला ते मराठीत लिहून पाठवलं, कारण का आधी माझ्याकडे ज्या आल्या होत्या त्यांना इंग्लिश वाचता यायचं नाही, म्हणून मग मी तो मेसेज मराठीत टाईप केलेला तसाच्या तसा तुम्हाला पाठवून दिला.
अरेंज करते मी. हं. हो, नाही, बरं केलं. मला कसं समोर मग मेडला पण पाठवायला होऊन जाईल ते.
हा. करेक्ट करेक्ट, की ते वाचायला त्यांना पण सोपं जातं आणि मग ते इंग्लिशमध्ये उगाच गडबड होते, त्याच्यापेक्षा मग ते मराठीत साधं सोपं तुम्हाला पण समजेल म्हणून.
हो, सगळ्यांना समजतं.
ठीक आहे.
मराठी भाषा म्हटलं की सगळ्यांना समजतं.
करेक्ट करेक्ट, म्हणून म्हणून हा.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे.
बघते मी आणि फोन करते तुम्हाला तसं.
हो हो हो, चालेल चालेल, नक्की.
ठीक. Okay okay, bye.
Thank you thank you.
Welcome.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर मॅडमला दहा ते आठ, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत काम करणारी अशी मावशी हवी आहे. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा. तर काम कुठे आहे? तर काम एफ सी रोड ज्ञानेश्वर पादुका चौक येथे काम आलेलं आहे. तर लवकरात लवकर कमेंट करा. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.